Naad Khula रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी कुकरमध्ये डाळ बनवणार आहे. खूप छान डाळ वांगं. त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला तुरीची डाळ आणि मुगाची डाळ. हे मी स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर इथे टोमॅटो घेतले, 4 ते 5 असे टोमॅटो छोटे कट करून घेतले मी. त्यानंतर इथे आपण जिरे ॲड करणार आहोत आणि सगळं आपल्याला शिजतानाच ॲड करायचे डाळीमध्ये. इथे एक छोटा चम्मच हळद घेतले मी आणि 2 चमचे लाल तिखट घेतलं आहे. छोटा कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे, ते ॲड केलं इथे. त्याचबरोबर इथे आपल्याला कोथिंबीर बारीक चिरून ॲड करायची आहे. त्यानंतर आपण इथे 2 वांगे कट करून घेतलेत मी, तेही आपण आताच ॲड करणार आहे शिजताना. आता आपल्याला 2 गिलास असं पाणी घ्यायचं आहे आणि कुकर लावून घ्यायचं आहे. मीठ पण आताच घालायचं आहे आपल्याला. 2 शिट्ट्या झाल्या ना, 5 मिनटं आपल्याला गॅस बारीक करून ठेवायचं आहे, जेणे की आपली डाळ व्यवस्थित एकदम एकजीव झाली पाहिजे. हे पहा, आपली डाळ शिजून झाली आहे. आता याला घरटायचं आहे. पाहू शकता तुम्ही, टोमॅटो वांगे आपल्याला अजिबात कुठेच दिसणार नाही. जे नाही खात वांगे वगैरे त्यांना अशा प्रकारे डाळीमध्ये घाला, खूप छान लागतं आणि त्यांना कळणारही नाही की आपण तिथे वांगे ॲड केले. इथे मी लसूण ठेचून घेतलं आहे आणि कांदा कापून घेतला आहे. तेल गरम झालं आपलं, जिरं मोहरी तेलात टाकले मी. त्यानंतर इथे आपल्याला कट केलेला कांदा आणि ठेचून घेतलेला लसूण ॲड करायचे. हे पण आपल्याला फोडणी द्यायची आहे डाळीला. जिरेमध्ये कांदा लसूण आपला चांगला भाजला आहे. आता आपल्याला डाळ ॲड करायची इथे. मसाला भातावर पण ही डाळ खूप छान लागते. मसाला भात करून त्याच्यावर ही डाळ घ्या. चला तर आपली डाळ रेडी झाली आहे. एकच नंबर, खायला दिसायला खूप छान लागते. चला तर तुम्ही ट्राय करा, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या.